नमस्कार, तुमच्याजवळ जरी आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपये भेटणार आहेत. दहा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्यांच्याजवळ आधार कार्ड आहे त्यांनाच हे दहा हजार रुपये भेटणार आहेत. आता अनेक जण यावरती विश्वास ठेवणार नाहीत की आधार कार्डवाल्यांना दहा हजार रुपये कसे भेटतील. बघा, ज्यांना विश्वास बसत नसेल त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला माहिती समजणार आहे, अन्यथा समजणार नाही. बघा, आता आधार कार्डवर तुम्हाला सरकार दहा हजार रुपये देत आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही मी सांगतो. ज्यांना विश्वास बसत नसेल त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही नीटपणे समजून जाणार आहे. तर आता आधार कार्डवर हे दहा हजार रुपये भेटणार आहेत, त्यासाठी फॉर्म कसा भरायचा, काय प्रोसेस आहे सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. नुकताच भाजप सरकारने जबरदस्त निर्णय आज घेतलेला आहे. आता महिलांना पंचवीसशे रुपये भेटणार आहेत. पंचवीसशे रुपये भेटणार आहेत बहिणींना, लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये भेटणार आहेत. याबद्दल पण सर्वात मोठा निर्णय भाजप सरकारने घेतलेला आहे. आणि महत्त्वाची एक अपडेट अजून समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट, चार हजार ज्या लाडक्या बहिणी आहेत, चार हजार, नीटपणे माहिती समजून घ्या, चार हजार. तर या चार हजार लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे, चार हजार लाडक्या बहिणींनी स्वतःहून त्यांचे जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आहेत ते स्वतःहून त्यांनी रद्द केलेले आहेत. का केले रद्द? तर बघा, सरकारने मागच्या वेळी एक सूचना दिली होती की जरी तुम्ही योजनेत पात्र नसाल तर तुम्ही स्वतःहून तुमचे फॉर्म रद्द करा. जरी तसं केलं नाही तर तुमच्यावरती दंड वसूलला जाईल आणि कारवाई देखील होईल, दंड पण तुमच्यावर आकारला जाईल. त्यामुळे आता ज्या महिला आहेत छाननी झाली पण नाही तोपर्यंत त्यांनी चार हजार बहिणींनी फॉर्म आपोआप तिथून कट करून टाकले लाडकी बहीण योजनेतून. बघा, एक चांगलं काम या बहिणींनी केलेलं आहे. कारण जरी पात्र नसाल तर फॉर्म तुम्ही काढून घ्या, कारण अन्यथा पुढे तुम्हाला दंड द्यावा लागेल, पुढे तुमच्यावरती कारवाई देखील होऊ शकते. त्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेत पात्र नसाल तर तुम्ही फॉर्म रद्द करून टाका. आलं लक्षात? कारण ही जी योजना आहे ही योजना खास करून ज्यांना गरज आहे या योजनेची, म्हणजे अडीच लाखांपेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. ओके, तसेच काही तुम्हाला मी मागच्या वेळी निकष सांगितले, चार चाकी वाहन असेल तर तुम्ही अर्ज रद्द करून टाका, तुम्ही सरकारी नोकरीत असाल तरी अर्ज रद्द करून टाका तुमचं स्वतःहून, नाहीतर तुमच्यावरती दंड वसूलला जाईल. आलं तुमच्या लक्षात? ठीक आहे, ही प्रोसेस तुम्हाला समजली. आता महत्त्वाची खुशखबर आपण जाणून घेणार आहोत. चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी खुशखबर आपण आता बघूया. चला, त्याबद्दल अपडेट तुम्हाला सांगतो.
तर माझ्या माता बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट मी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला डिसेंबर महिन्याचे किती पैसे भेटलेले आहेत? पंधराशे रुपये डिसेंबरचे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता तुम्ही सर्वजण जानेवारी हप्त्याची वाट बघत आहात. जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. जानेवारी हप्त्याबद्दल काय अपडेट समोर आले आहे त्याबद्दल आता तुम्हाला माहिती मी सांगतो. बघा, लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये देणार भाजपची सर्वात मोठी घोषणा. बघा, समोर तुमच्या समोर आहे सर्व माहिती. ज्यांना विश्वास बसत नाही त्यांनी आता माहिती नीटपणे समजून घ्या. अर्धवट माहिती बघत तर तुम्ही अर्धवट माहिती जरी बघत असाल तर तुम्हाला काहीच समजणार नाही. माहिती कधी पण शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. हे बघा, लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये देणार भाजपची सर्वात मोठी घोषणा. आता हे पंचवीसशे रुपये जे आहेत, हे पंचवीसशे रुपये जे आहेत हे दिल्लीसाठी आहेत. दिल्ली दिल्लीसाठी हे भाजप सरकारने आव्हान केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. आता दिल्लीत जरी भाजपची सरकार आली तर आम्ही पंचवीसशे रुपये जे आहेत, पंचवीसशे रुपये तिथे लाडक्या बहिणींना देऊ असं भाजपचं सरकार म्हणत आहे. भाजपने ही घोषणा केलेली आहे की दिल्लीत जरी आमची सरकार आली तर आम्ही पंचवीसशे रुपये तिथे बहिणींना देऊ, महिलांना देऊ. ठीक आहे, पुढील अपडेट बघा. पडताळणीपूर्वीच चार हजार बहिणींची माघार. बघा, आता पडताळणीपूर्वीच चार हजार ज्या बहिणी आहेत त्यांनी जो फॉर्म आहे तो कट केलेला आहे, कारण लाडकी बहीण योजनेत त्या बहिणी बसत नाही, त्यामुळे त्यांनी ते फॉर्म ऑटोमॅटिकली तिथून कट केलेले आहेत. नाहीतर मग पुढे तुम्हाला माहीत आहे दंड वसूलला जाईल, त्यानंतर कारवाई देखील होईल. त्यामुळे योजनेत जरी आपण पात्र नाहीत ना तर मग आपण तो फॉर्म जो आहे आपला स्वतः फॉर्म तिथून रद्द करून घ्या. आलं लक्षात? आता सर्वात मोठी खुशखबर जानेवारी हप्त्याबद्दल आहे. जानेवारी हप्त्याबद्दल काय माहिती आहे नीटपणे समजून घ्या. बघा, मंत्री आदिती तटकरे यांना जानेवारीच्या हप्त्याबाबत विचारणा करण्यात आली. त्यावेळी त्यांनी जानेवारीचा हप्ता कधी मिळेल हे सांगितले. मंत्री तटकरे यांच्या म्हणण्याप्रमाणे येत्या सव्वीस जानेवारीच्या आत महिलांच्या खात्यावर जानेवारीचा हप्ता येणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले. बघा, आता जेव्हा डिसेंबरचा हप्ता आला होता, डिसेंबरचा हप्ता हा पंचवीस तारीख ते तीस तारीख या दरम्यान डिसेंबरचा हप्ता जमा झाला होता. या तारखेदरम्यान म्हणजे चार पाच दिवसात सर्व महाराष्ट्रातील बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले होते. आता सव्वीस जानेवारीच्या आत सांगितलं जात आहे, म्हणजे सव्वीस जानेवारीच्या पहिलेच तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार आहे अशी अपडेट समोर येत आहे. म्हणजे दोन तीन दिवसात तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. म्हणजे अचानकपणे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जानेवारीचे पंधराशे रुपये येणार आहेत. आता मी तुम्हाला पंधराशे रुपये प्रमाणे सांगितले ते पंधराशे रुपये.
आता एकवीसशे रुपये संदर्भात काय मोठा निर्णय झालेला आहे, एकवीसशे रुपये कधी भेटणार आहेत त्याबद्दल पण आता अपडेट आलेला आहे. हे एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यात भेटणार नाही, आता आता कोणत्या महिन्यात भेटणार आहे मग त्याबद्दल माहिती समजून घ्या. तर एकवीसशे रुपये तुम्हाला जे आहेत एकवीसशे रुपये एप्रिल एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये सरकार देणार आहे लाडक्या बहिणींना. पहिले मार्च महिना सांगितला जात होता, परंतु एकवीसशे रुपये तुम्हाला आता एप्रिल महिन्यापासून दिला जाणार आहे अशी अपडेट समोर येत आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून मिळणार आहेत. आलं लक्षात? ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती. तर बघा, आपण हे पंचवीसशे रुपये ज्या दिल्लीतील महिला आहेत त्यांना भेटणार आहे. तिथे पण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट दिल्या जात आहे. म्हणजे जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू आहे त्याचप्रमाणे दिल्लीत पण लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करू असं भाजपचं आश्वासन तिथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर चार हजार बहिणींनी फॉर्म जे आहेत चार हजार बहिणींनी फॉर्म तिथून कट केलेले आहेत, कारण माघार घेतला आहे, कारण मग ते तिथे योजनेत त्या बसत नाही, त्यामुळे त्यांनी स्वतःहून त्यांचे फॉर्म तिथून कट केलेले आहेत. त्यानंतर आता आपण नीटपणे समजून घेणार आहोत आधार कार्डवाल्यांना दहा हजार रुपये. आता आधार कार्डवाल्यांना दहा हजार रुपये कसे भेटणार आहेत त्याबद्दल माहिती नीटपणे समजून घेऊया, कारण आधार कार्डवरती दहा हजार रुपये तुम्हाला कसे भेटणार आहेत त्याबद्दल तुम्ही उत्सुकता तुम्हाला लागलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला अपडेट मी आता सांगतो. बघा, आधार कार्डवर दहा हजार रुपयाचे कर्ज मिळते. बघा, आधार कार्डवर जे तुम्हाला कर्ज मिळते दहा हजार रुपयाचे त्याबद्दल ही माहिती आहे. बघा, सर्व तुम्हाला माहिती मी सांगत असतो, फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आता आधार कार्ड जे आहे ते आधार कार्डवर तुम्हाला दहा हजार रुपये कर्ज मिळणार आहे. हे वैयक्तिक कर्ज पर्सनल लोन आहे. तर वैयक्तिक कर्जात आधार कार्डशिवाय इतर कोणताही पुरावा मागितला जात नाही. ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड मागितलं जाते. तुमच्या खात्यात लगेचच दहा हजार रुपये जमा करण्यात येतात. जर तुम्ही त्यासोबत पॅन कार्डसुद्धा दिले तर रकमेत अधिक वाढ होऊ शकते, अधिक कर्ज रक्कम मिळू शकते. बघा, पॅन कार्ड जर लावलं तर अजून तुम्हाला यामध्ये वाढ मिळू शकते, परंतु आधार कार्डवर तुम्हाला दहा हजार रुपये पर्सनल लोन म्हणून दिलं जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही क्रेडिट स्कोअर आहे, क्रेडिट स्कोअरनुसार तुम्हाला इथे हे पर्सनल लोन दिलं जातं आधार कार्डवर. ठीक आहे, ज्या पण शासकीय अपडेट आहेत, महत्त्वाचे अपडेट आहेत, त्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे, ते मी केलेलं आहे. बघा, आधार कार्डवरती दहा हजार रुपये कसे भेट मिळतात, पर्सनल लोन म्हणून ते मिळतात, त्याबद्दल पण तुम्हाला सर्व काही मी सांगतो. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठली पण योजना असो, योजनेसंदर्भात जी पण अपडेट माझ्याकडे येते ती सर्व माहिती तुम्हाला आपल्या सिंपल गावरान भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर अतिशय दमदार माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, अतिशय महत्त्वाची माहिती.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला दिलेली आहे. जानेवारी हप्त्याबद्दल सर्वात महत्त्वाचे अपडेट, जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपयेच तुम्हाला सध्या तरी मिळणार आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून सुरुवात होणार आहे. मग आता जे जानेवारीचे पंधराशे रुपये आहेत ते अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक पाहिजे, तुमच्या खात्यात ते पैसे जमा होऊन जाणार आहेत. कोणत्याही क्षणी एक दोन दिवसात तुमच्या खात्यात शंभर टक्के पैसे आता पडणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आता तुमच्या मोबाईलच्या मेसेजकडे बघायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. तुमच्या मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्या, पैसे आलेत का तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे, कारण कोणत्याही क्षणी ते पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ओके, ठीक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठली पण योजना असो, त्याबद्दल काही नवीन अपडेट किंवा माहिती आली तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.